नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिंदू धर्मात स्त्रिया कुंकू, बांगडी, जोडवी आणि पैंजण का घालतात. हिंदू धर्मात स्त्रिया कपाळावर कुंकू लावतात, तिथे ॲक्युप्रेशरचा पॉईंट असून आज्ञाचक्रही असते. हळदीचे कुंकू लावले की कुंकवातील द्रव्य तिथे शोषले जाते, त्यामुळे शरीरातील ग्रंथी ॲक्टिव्ह होऊन हार्मोन्सची क्रिया व्यवस्थित पार पाडली जाते. म्हणूनच पूर्वी बायकांना पाळीचे त्रास कमी होते. आपल्या पूर्वजांनी बायकांनी कुंकू लावायचे ही प्रथा पाडून बायकांचे आरोग्य सांभाळले. महत्त्वाचे म्हणजे कुंकू हे हळदीपासून तयार केलेले असावे. ज्या सुशिक्षित बायांना कुंकू लावणे कमीपणाचे वाटते त्यांनी रात्री झोपताना कुंकू पाण्यात कालवून औषध म्हणून लावावे. कुंकू शुद्ध असणे हे फार महत्त्वाचे आहे. बांगडी, पैंजण आणि जोडवी केवळ सौभाग्याचे वाण नसून आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सोन्याचे दागिने उष्णता आणि चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कमरेच्या खालील भागात चांदीचे दागिने घातले पाहिजेत. हा नियम पाळल्याने शरीरातील उष्णता आणि शीतलतेचे संतुलन राहते. बांगडी घालण्याचे फायदे. नंबर एक, बांगडी मनगटावर घासली जाते, त्यामुळे हाताचा रक्तसंचार वाढतो. नंबर दोन, हे घर्षण ऊर्जा निर्माण करते, यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. नंबर तीन, बांगडी घातल्याने श्वासासंबंधी व हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. नंबर चार, बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास मदत होते. नंबर पाच, तुटलेली बांगडी घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. जोडवी घालण्याचे फायदे. नंबर एक, दोन्ही पायात जोडवी घातल्याने शरीरातील हार् हार्मोन सिस्टीम योग्यरित्या कार्य करते. नंबर दोन, जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी होऊ शकतो. नंबर तीन, जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करत असल्यामुळे शरीरातील खालील अंगांचे स्नायू मजबूत होतात. नंबर चार, दो जोडव्यांमुळे एखाद्या विशिष्ट रक्तवाहिनीवर दबाव निर्माण होत असल्याने गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत चालू राहतो. मासिक पाळी नियमित होते. अशा प्रकारे जोडवी महिलांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवतात.
पैंजण घालण्याचे फायदे. नंबर एक, पैंजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. नंबर दोन, पैंजण महिलांच्या ओटीपोटात आणि शरीराच्या खालच्या भागातील चरबी कमी करण्यास मदत करते. नंबर तीन, वास्तुशास्त्रानुसार पैंजणातील आवाज नकारात्मक ऊर्जा दूर करतात. नंबर चार, चांदीच्या पैंजणांमुळे पायाचे घर्षण होऊन पायाचे हाड मजबूत होते. नंबर पाच, पायातील पैंजणांमुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. त्यामुळे महिला स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता संपूर्ण दिवस कुटुंबाच्या सर्व गरजा भागवण्यात घालवतात. पायात सोन्याचे पैंजण घालू नये, याने शारीरिक उष्णतेचे संतुलन बिघडून आजार होण्याची शक्यता असते. धन्यवाद.